The news line, अचूक वेधक.
शाळासिद्धी मूल्यांकन बापूजी साळुंखे महाविद्यालयास मिळाली अ श्रेणी. शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे महाविद्यालय कराड येथे संस्था अंतर्गत शाळासिद्धी मूल्यांकन व प्रमाणीकरणाचे सत्र कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला इचलकरंजी येथील अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे, कन्या महाविद्यालयाच्या ज्युनियर विभागाच्या प्रमुख श्रीमती एस आर बोरगावकर, संस्था प्रतिनिधी बी पी चावरे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश गाडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य दुधाळे म्हणाले, शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे महाविद्यालयाला देदीप्यमान वारसा लाभला आहे. येथील नैसर्गिक वातावरण, शैक्षणिक सुविधा, शिक्षणाची विद्यार्थीप्रती असणारी आत्मीयता, शैक्षणिक नोंदी हे सर्व उल्लेखनीय आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाबरोबर कला, वाणिज्य व विज्ञान या शाखेतील विद्यार्थ्यांच्या निकालाची टक्केवारी प्रशंसनीय आहे. बापूजींच्या नावाने असणारे हे महाविद्यालय भविष्यात संस्थेत निश्चित नावलौकिक मिळवेल, असा आशावाद यांनी व्यक्त केला. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रुपाली यादव यांनी केले, तर सुरेश यादव यांनी आभार मानले. यावेळी सर्व प्राध्यापक व प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
The news line, अचूक वेधक.